नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रेवराल गावातील दुर्दैवी घटना, शेतकरी मोठ्या संकटात, शासनला मदतीची मांग, अरोली पोलीस माहिती देण्यास नकार. मोहदा रेवराल येथील माजी सरपंच श्री चिंतामण मदनकर यांचे शेतात असलेल्या जनावराच्या गोठ्याला अचानक सायंकाळी सकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटे वाजता आग लागली. त्यामध्ये असलेल्या जनावरांपैकी एक गीर गाय मरण पावली आणि बाकी सात जनावरे यांना गावकऱ्यांनी बाहेर काढली, परंतु त्यांची सुद्धा परिस्थिती चिंताजनक आहे. पशुवैद्यकीय दवाखाना रेवराळ येथील डॉन चंद्रभान काचुरे आणि चुन्नीलाल गडे पस मौदा विस्तार अधिकारी डॉक्टर श्रद्धा वासनिक आणि पूर्ण टीम यांनी जनावरांचा उपचार केला. घटनास्थळी तलाठी श्री शिवराम नुचे आणि मंडळ अधिकारी निमखेडा संजय गुजर यांनी येऊन पंचनामा केला. आग लागलेल्या गोठ्यात एकोणपन्नास बॅग डी ए पी आणि सत्तावीस बॅग युरिया, झिंक खत सुद्धा आगीत भस्म झाले. त्याचप्रमाणे शेतीकामाची अवजारे, पाण्याची मोटार, दोन इंजिन हे सुद्धा आगीत जळून राख झाले. पोलीस स्टेशन अरोली येथे ठाणेदार स्नेहल राऊत यांना सूचना देण्यात आली असता पी एस I Sushilkumar Sonawane आपली टीम घेऊन घटनास्थळी आले व झालेल्या घटनेचा पंचनामा केला. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावा असे अंदाज लावण्यात आला. या अचानक लागलेल्या आगीत चिंतामण मदनकर यांचे अंदाजे पाच लक्ष रुपयाचे नुकसान झालेले आहे. तरी पण त्यांना योग्य ती मदत मिळावी अशी मागणी चिंतामण मदनकर आणि गावकरी यांचे मार्फत करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि गावकरी उपस्थित राहून मदत केली. प्राप्त माहितीनुसार अरोली पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे, सट्टा, जुगार, वाळू तस्करी, शेतातील मोटार पंप चोरी प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचे दिसून येते. ग्रामीण रिपोर्टर नागपूर विजय चिलकुरीची रिपोर्ट.
सुरत माझे नाव चिंतामण गणेश मदनकर, राहणार रेवराल, तहसील मौदा, जिल्हा नागपूर.
काय घडलं तुमच्या शेतामध्ये?
माझ्या शेतामध्ये काल अचानक साडेसहाच्या दरम्यान अ, जनावराच्या जे कोठा आहे ना, शेती मालाचे अवजारे जे ठेवतो आपण, त्या कोठ्याला आग लागली.
तुमचं काय वाटतंय का आग लावल्या गेली आहे का काही असं शॉर्ट सर्किट?
नाही, आग लावल्या गेली नाही आहे. अचानक शॉर्ट सर्किट म्हणता येईल किंवा त्याच्यामुळे ते लाईट वगैरे फुटलं त्याच्यामुळे होता येईल, लाईन असल्यामुळे. तर
तुमचं काय काय इथं नुकसान झालेलं आहे? किती जनावरांचे जीव
माझे माझ्या ते माझ्या इथं आठ जनावर होते. आठ जनावरापैकी एक जनावर दगावलेला आहे, तर बाकीचे सात जनावर आहेत ते चिंताजनक आहेत. ते जनावर एक सात जनावर जे आहेत ते त्यांची परिस्थिती नाजूक आहे. आणि माझ्या शेती अवजारे जे होते शेतामध्ये सल्फेट होतं, डी ए पी एकोणपन्नास बॅग, सत्तर बॅग युरिया होता, तीन क्विंटल झिंक होतं आणि स्प्रिंकलर तीस पाईप होते, नोजल होते त्यांचेवाले स्प्रिंकलरचे आठ नोजल होते, दोन इंजन होते पाणी वागवायचे शेताकरता, मोटार जी होती ते मोटारची पेटी पेटली त्याच्यामध्ये, पॉवर स्प्रे होते दोन, बॅटरी पंप दोन होते, हँडपंप दोन होते, जनावराचा चारा होता पन्नास किलो, तुरीची डाळ होती, कुकूस होतं पन्नास किलो, चुन्नी होती पन्नास किलो आणि झिंक होतं ते ती आपला तीन क्विंटल. आणि बाकीचे जो इतर सामान आहे, औषधी वगैरे आपल्या इथं होती, जे ज फवारणी करतो मिरचीला ती औषधी पण होती.
बराचसा सामान होता तो आता काही जळल्यामुळे खूप कन सा- सांगता येणार नाही की कन्फर्म इतकाच सामान जळला म्हणून त्यांनी भरपूर फार नुकसान झालं आपलं.
डॉक्टर श्रद्धा चंद्रहास वासनिक, पशुधन विकास अधिकारी विस्तार, पंचायत समिती मौदा. अ, काल संध्याकाळी आम्हाला ही बातमी ऐकायला आली अ, की अ, चिंतामणजी मदनकर यांच्याकडे गोठ्यात अ, म्हणजे गोठा पेटलेला आहे आणि अ, लगेच आमची टीम ह्या म्हणजे का अ, आमचे चंद्रभान काचुरेजी अ, जे रेवराल दवाखान्यात पशुधन पर्यवेक्षकचे अ, या पदावर कार्यरत आहे, त्यांनी आपली पूर्ण यंत्रणा घेऊन आणि आमची टीम घेऊन स्पॉटवर पोहोचले. एक गाभण गाय त्याची मृत्यू झालेली आहे आणि सात अ, म्हणजे आजारी आहे. आमची टीमनी पूर्ण जेवढे आमच्याकडे औषध प्र उपलब्ध होती त्याच्यानी त्यांनी लगेच उपचार चालू केलेला आहे आणि दोन गायी अ, स- जास्त गंभीर आहेत, तर त्यांचाही आपण अ, म्हणजे चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे. बाकी फर्स्ट एड जेवढा होते त्यांनी आम्ही आपल्या लेवलवर पूर्ण उपचार केलेला आहे. अ, पण अ, यांचं नुकसान भरपूर झालेलं आहे, तर त्यांना त्याचं भरपाई भेटली पाहिजे असं आम्ही आशा करतो.